कॅमेरा पुढे चल.
कॅमेरा कोण काढतोय पण व्हिडिओ?
काढतोय आमचं.
नाही ना, काढतोय ना.
हा म्हणा, आम्हाला YouTubeला टाकायची.
दे माझ्याकडे तोपर्यंत.
घुसला कसा रे याच्यात?
अडकाला बिडकाला नाही ना ते त्याच्यात?
थांब जरा, हात दे मला. व्हिडिओ मारतो, थांब जरा.
नाही ना, पाण्यात नाही जाणार तो.
मी येऊ का पलीकडनं वरती तिकडं?
घे.
थोडं मागं सारखं बरं.
खाल्लेले नाही, कोबरा आहे. आपला कॅमेरा कुठे पुढे जाऊ.
खाल्लेलं आहे त्याने.
पाण्यामुळं काय होतं की साप बाहेर निघलेला आहे आणि त्याने फिडिंग घेतलेली आहे, बरोबर. तर हा विषारी जातीचा साप आहे, मराठीमध्ये नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. जर इनकेस काही काम करत असताना किंवा आडगळीचं सामान आहे अशा ठिकाणी जर तुम्ही हात घातला, जर इनकेस बाईट झाली तर कुणीही अंधश्रद्धेला बळी न पडता सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जायचं, तरच माणसाचा जीव वाचू शकतो. असं कुठलं तंत्र मंत्र जादू टोना झाडफूक नाही की विषारी साप चावल्यानंतर माणूस वाचल. हा जास्तीत जास्त किती सात फुटापर्यंत होतो. आणि हा विषारी आहे. काही जण म्हणतात की साप पुंगीवर नाचतो, ही सगळं अंधश्रद्धा आहे. रियालिटी मध्ये असं काही नाही, फक्त पिक्चर मध्ये आणि वेब सिरीज मध्ये दाखवतात, सिरियल मध्ये, रियालिटी मध्ये नाही तसं काही.
याला काय लागलंय का?
नाही नाही. आणि हे जर खाद्य म्हणजे की दुसऱ्या प्रत्येक सापाचं खाद्य म्हणजे की उंदीर, साप सापालाच खातो.
अजून एक बहुतेक त्याचं आहे.
या श्रावण सोमवार चालू झाला, तेच नागाचं दर्शन झालं.
नको मला चादर दाखवू म्हणून तो.
खाना बिना काय.